सही केली, आपलं नाव लिहिलं, तारीखच नाही टाकली. चोवीस मध्ये आरक्षणच नाही. मग एवढं आम्ही महिलांना आरक्षण दिलं, उसका क्या हुआ? म्हणजे मूलभूत सुविधा. आता तुम्ही मला सांगा, वारज्याबद्दल सगळे बोलत आहे, आज काही झालं असेल तरी चालेल, पण कोणीही कबूल करेल की ह्या भागामध्ये चारही नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आहेत, हे वास्तव आहे वारज्याचं. आणि सगळ्यात चांगला या भागात ह्या सगळ्यांचंच काम. आज काय झालं ते षडयंत्रामध्ये वेगळा विषय, ते चंद्रकांत पाटलांचं पोटातलं ओठात आलंच आहे. चंद्रकांत पाटील बारामतीला जाऊन एकच गोष्ट दहा दिवसापूर्वी बोलले की आम्हाला फक्त शरद पवारांना संपवायचंय, हे त्यांचे शब्द आहेत, माझे नाही. त्यांना हरवायचं, त्यांना ना विकास करायचा आहे, त्यांना ना भ्रष्टाचार बंद करायचा आहे, त्यांना ना महागाई ना बेरोजगारी काही करायचं नाही, त्यांना शरद पवारांना संपवायचे. हे एकच कलमी कार्यक्रम. सगळे एकटले आमच्या विरोधात, सगळी ईस्ट इंडिया कंपनी म्हणते मी त्यांना,
चोर कंपनी.
सगळे एकत्र झालेत की नाही? ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप केले नाही केले, सब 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 एक झाले. तुम्ही हिशोब काढून बघा, हे दुर्दैव आहे की एक मराठी माणूस महाराष्ट्राचा दिल्लीत लढतोय आणि त्याला संपवण्यासाठी ही भाषा करतात.
हॅलो.
त्यांना सत्ता ही तुमच्या आयुष्यात चांगला बदल घडवण्यासाठी नकोय, फक्त पक्ष संपवायचा.
हां, सुप्रिया सुळेच्या इथले.
त्यांना अरविंद केजरीवालांना का जेलमध्ये टाकले? कारण का त्यांना अरविंद केजरीवाल नकोय प्रचारामध्ये, ते त्यांना अडचण आहे. अशी प्रत्येक पक्षामध्ये बघा तशीच उदाहरण, पक्ष फोडा, घर फोडा आणि आईसचा वापर. आईस म्हणजे बर्फ नाही, आईस म्हणजे इन्कम टॅक्स, सीबीआय आणि ईडी. आणि हे सगळं, ही सगळी भाषणं आपण ऐकलेली आहे. तर चौदा मध्ये मलाही असं वाटायचं की खरंच एवढा भ्रष्टाचार जर या देशात असेल तर त्याचं काहीतरी केलं पाहिजे. हा माणूस जर बदलाव होणार असेल, त्या देशाने त्यांना मार्क दिले तर ठीक आहे ना, एक प्रयोग नवीन होऊ शकतो या देशात, मान्य केला पाहिजे आपण. शेवटी जनतेच्या मनात जे असेल ते आपण मान्य केलं पाहिजे. संधी दिली या देशाने त्यांना. भ्रष्टाचार कमी झाला का? नाही झाला. महागाई कमी झाली का? नाही झाली. कुठले मोठे, पुण्यात मला पाच मोठ्या मेट्रो सोडून एक मोठं बिग तिकीट ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यात बदल झाला. पुण्यामध्ये कचरा वाढला, पुण्यामध्ये महागाई वाढली, पुण्यात पाण्याचे प्रॉब्लेम वाढले. मग पाया क्या? एवढी एकाची सत्ता देऊन आपल्या पदरात काय पडलं? त्यामुळे हे इलेक्शन हे अतिशय महत्वाचं इलेक्शन, आणि ह्या इलेक्शनमध्ये सर्वसामान्य मायबाप जनतेला मी एवढीच विनंती करते की देश दडपशाहीकडे चालला. एक पोस्ट टाकली की तुम फोन येतो, एक पोस्ट टाकली की कोणीतरी ट्रोलिंग करून धमकी देतो. होतं की नाही या देशात? आधी लोक फोनवर बोलायला घाबरतात, आता व्हॉट्सॲपवर कर.
व्हॉट्सअपवर बोल नाहीतर फेसटाईमवर बोल. अरे बोला ना, आपण कोणाला दोन पैशाचा चहा पाजत नाही, ते आपल्याला पाजत नाही, प्रॉब्लेम काय? पण या दडपशाहीच्या विरोधात, या अन्यायाच्या विरोधात आपल्याला लढलं पाहिजे. माझं चिन्ह बदललं, माझं चिन्ह पक्ष दोन्ही गेला. लोकांना वाटलं आम्ही रडत बसू, आम्ही रडत नाही बसणार, आम्ही लढत बसणार आणि रडणार नाही, लढणार आम्ही. आम्ही लढू. बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा, पांडुरंगाची इच्छा बघा. मी मगासपासून बघते समोरच्या लाईनमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ लोक बसले, त्याच्यापेक्षा एक दोन तीन चार पाच पाच लोकांना घड्याळच लागत नाही. मी घातलंच नाही. याचं कारण काय माहितीये का? आता मोबाईलमध्ये वेळ समजते, बरोबर आहे की नाही? त्याच्यामुळे लागतच नाही आता मोबाईल. माझ्या मुलाचा एकविसावा वाढदिवस होता, आपण मराठी माणसं, अठराव्या वर्षी पेन द्यायचं गिफ्ट आणि एकविसाव्या वर्षी घड्याळ. तसंच माझ्या मुलाला मी अठराव्या वर्षी झाला की पेन दिलं, एकविसाव्या वर्षी मी म्हटलं चला आता तू एकवीस वर्षाचा झाला, आपण तुला एक घड्याळ घेऊया. म्हणलं मम्मा घड्याळ नको ग. म्हणलं का, कशाला पैसे वाया घालवायचे, मोबाईलमध्येच आम्ही सगळं करतो. म्हणलं ठीक आहे, नको ना घड्याळ, ठीक आहे. माझ्या पांडुरंगाचा ते कनेक्ट होता बघा, म्हणलं नको तुला हे, तुला त्याच्याहून जास्त चांगलं चिन्ह देतो. आणि त्यांनी एक शुभ संकेत दिला, तुतारीवाला माणसाचं चिन्ह मला. आणि तुतारीवाला माणूस एक शुभ बघा संक्षेप आहे आपल्या सगळ्यांसाठी, तो एक शुभ आहे, मान्य शुभ संदेश आहे. लग्न तुतारी वाजते, नवीन काही सुरू करता तुतारी वाजते, विठ्ठलाची पूजा मंदिर नवीन सुरू करताना ही तुतारीच वाजते. आणि छत्रपतींनी जेव्हा युद्ध सुरू केलं तेव्हा ही तुतारीच वाजली होती. त्याच्यामुळे ही जी आज तुतारीवाला माणूस आहे, हा ही लढाई बेरोजगारी, भ्रष्टाचार, अन्याय आणि महागाईच्या विरोधात आपल्याला ही तुतारी दिल्लीमध्ये वाजवायची आहे. त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी सात मेला सचिन भाऊचा वाढदिवस, तर सकाळी सात ते पाच, मी काय प्रलोभन वगैरे देत नाही की संध्याकाळी नंतर लगेच सचिन भाऊकडे जेवायला या, नाही तर परत माझ्यावर कोणीतरी केस बीस करेल की अरे सुप्रिया सुळेंनी प्रलोभन दिलं, दिवसभर मतदान करा आणि मग सचिन भाऊकडे केक आणि जेवायला या, असं मी अजिबात म्हणत नाहीये. पण योगायोग बघा, सचिन भाऊंचा वाढदिवस आहे त्या दिवशी, त्यामुळे आपण सगळ्यांनी सात मेला, आता लव-, अवघड नाही लक्षात ठेवणं, मतदान करूया. माहेरी जाणाऱ्यांनी आधी जाऊन या, नाही तर आठ तारखेचं बुकिंग करा. पण सात मेला सकाळी साडेसात ते संध्याकाळी पाच साडेपाच मतदान असेल. मोठ्या संख्येने आपण सगळ्यांनी माझं मेरिट बघून, माझं पार्लमेंटमधलं काम, माझा संपर्क, विकास आणि माझ्यावर कुठलाही भ्रष्टाचाराचा आरोप नाही, हे सगळं माझं मेरिट कार्ड बघून मला आपण दिल्लीला तुतारीवाल्या माणसाचा शेजारचं बटन दाबून संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करते. सगळ्या मित्र पक्षांनी जी साथ दिली त्या मित्र पक्षांचे आणि त्यांच्या नेत्यांचे मनपूर्वक आभार मानून आपली रजा घेते. जय हिंद.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.